मुंबईच्या गणेशोत्सवाबद्दल बोलायचं झालं तर chinchpokli चा chintamani हे नाव आवर्जून घेतलं जातं. लाखो भाविक दरवर्षी चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी येतात. पण एक काळ असा होता जेव्हा chinchpokli चा chintamani हा पुलाखालचा गणपती म्हणून प्रसिद्ध होता. चला तर मग जाणून घेऊया चिंचपोकळीच्या चिंतामणीला chintamani हे नाव कसे पडले. नमस्कार, मी प्रज्वली लोखंडे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे ऑल इन मराठीच्या कथा गौरी सुताची या सिरीजमध्ये. आजची आपली कथा आहे पाचवी, म्हणजेच पाचव्या दिवसाची पाचवी कथा. 1892 साली लोकमान्य टिळक यांनी पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू केली असली तरी मुंबईमध्ये हा उत्सव येण्यास जवळपास 20 ते 25 वर्ष लागली. कारण मुंबई हे इंग्रजांचे हेडक्वार्टर होते आणि मुंबईमध्ये लोकांनी एकत्र येऊन सण साजरा करणे हे जरा अवघडच होते. पण तरीसुद्धा मुंबईच्या चिंचपोकळीच्या chintamani या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे मुंबईत सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करणारे दुसरे मंडळ ठरले. या मंडळाची स्थापना करणारे बहुतांश लोक हे गिरणी कामगारच होते. 6 सप्टेंबर 1920 रोजी या मंडळाची स्थापना झाली आणि स्थापनेनंतर अवघ्या 10 दिवसांवरती होती गणेश चतुर्थी, म्हणजे 16 सप्टेंबरला. अवघ्या 10 दिवसांमध्ये या लोकांनी एकत्र येऊन मूर्ती आणणे, सजावट करणे, वर्गणी काढणे यांसारखी कामे करून पहिला गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा केला. त्यावेळेसचा गणेशोत्सव बघून तुम्ही थक्क झाला असतात, कारण मंडळ स्थापन होऊन फक्त 2च आठवडे झाले होते आणि तेथील लोकांनी एकत्र येऊन जे अशक्य होतं ते शक्य करून दाखवलं होतं. या मंडळाच्या पहिल्याच बैठकीत असा निर्णय घेण्यात आला की वर्षातून फक्त एकदाच वर्गणी काढायची आणि वर्षभर समाजकार्य सुरू ठेवायचं, आणि आजही परंपरा कायम आहे.